या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, या सरकारचा धिक्कार असो.
विरोधात काम करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याच्या जीवावर उठलेल्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. धिक्कार असो. राज्य सरकारचा धिक्कार असो.
शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याला
धिक्कार असो. राज्य सरकारचा, या राज्य सरकारचा.
पक्षाच्या वतीने राज्यभरात चटणी भाकर पिठलं भाकर आंदोलन करण्यात येत आहे. नेमक्या या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या काय मागण्या आहेत? आज मोहोळ शहरातील तहसील समोर सध्या हे काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी हे चटणी भाकर आंदोलन करीत आहेत. या ठिकाणी हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. सरकारच्या विरुद्ध घोषणा देखील देताना दिसत आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत या कार्यकर्त्यांच्या आपण जाणूयात. काय सांगाल, का आंदोलन करतात?
आज राज्य शासनानं एवढं पूरग्रस्ताचं नुकसान झालं, शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्यांना कुठल्याही पद्धतीची मदत न करता त्यांनी दिशाभूल केली. म्हणून आम्ही सर्व शेतकरी बांधव काँग्रेस पार्टीच्या वतीनं इथं चटणी भाकर खरडा आंदोलन त्यांच्यासमोर करत आहोत. त्यांनी केलेली मदत ही कुठे गेली ही त्यांनी शासनाने सांगावं. ह्याचा उद्रेक म्हणून सर्व शेतकरी बांधव व आमची काँग्रेस पार्टी आज आम्ही यांच्या दारातून बसलो आणि चटणी भाकर खात आहोत. तरी मग या शासनाचं करायचं काय हे जनतेने ठरवावं आणि यांचा कसा उद्रेक चालला आहे, कसा देशावर अन्याय चालला आहे, कसा राज्यावर अन्याय चालला आहे हे समजा जनतेनं बघावं. मग ही सरकार आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी कितीपत योग्य आहे हे शेतकऱ्यांनी ठरवावं आणि येणाऱ्या पुढच्या दिशा शेतकऱ्यांनी ठरवाव्या. आणि या सरकारचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय. तर आम्ही सरकारच्या विरोधात ही घोषणाबाजी किंवा चटणी भाकरीचं आंदोलन करत आहोत. तरी ह्याची दखल शासनानं घेऊन ताबडतोब शेतकऱ्याला मदत जाहीर करावी व पूरग्रस्तांना मदत जाहीर करावी. आता ह्यांनी दिलेली शासनाची मदत यांनी कुणाच्या घरात एकांतीच्या घरात नेऊन टाकत आहेत आणि शासना वरिष्ठ दिशाभूल करत आहेत. तरी याची चौकशी होऊन योग्य ते शेतकऱ्याला न्याय मिळावा, गोरगरिबाला न्याय मिळावा आणि त्यांना त्यांची शासनाची मदत मिळावी, एवढं आमच्या सर्व काँग्रेसच्या वतीनं आम्ही आज बोलत आहोत.
आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, तर काय सांगाल सरकारच्या भूमिकेविषयी? तुम्ही आता आंदोलन करतात.
आज जवळजवळ महिना ते 1.5 महिना झालं, पाऊस इतका पूर आला आहे की कमीत कमी 70 वर्षात कधीही पाणी एवढं पूर आलेलं नव्हता. शासनाने नवीन बांधलेली पुलंसुद्धा पाण्याखाली गेली आणि शेतकऱ्याचे इतकं अतोनात नुकसान झाले. ऊस, ज्वारी, मका, कुणाची जनावर वाहून गेली, 4-2 माणसं मेली, तरीसुद्धा सरकारनं अद्याप काय दिलं नाही. आणि जी देते ती काँग्रेस कमिटी देते का साखर कारखाने देते, अशीच सगळ्यांनी किट सगळ्या लोकांना आत्तापर्यंत जवळजवळ माझ्या माहितीनं 28 गावात मोहोळ तालुक्यात पोच केलेली आहे. शासनाचं अद्याप काय आलेलं नाही. सर्व जे येतं आहे ती प्रत्येक संस्था आणि जे दानशूर व्यक्ती आहेत अशाच लोकांनी मदत केली आहे. आणि सरकारनं सांगतात की 3 लाख रुपये पाठवतो, तुमच्या 30,000 देतो, अद्याप 10 पैसे कोणाला मिळालेले नाहीत. काय ते एक ठराविक नदीच्या कडेच्या लोकांना एक 10-10 हजार रुपये फक्त दिलेले आहेत, ते 4-2 4-2 लोकांना दिलेले, अद्याप कुणाला मदत अजून आलेली नाही.
नाही, काय नाही कोणाला मिळालं.
अजून कोणाला काही 5 पैसे मिळालेले नाहीत. तरी जास्तीत जास्त शासनानं लवकरात लवकर यांना पूरग्रस्तांना मदत द्यावी दीपावलीच्या आधी, एवढी विनंती आहे.
आपल्यासोबत महिला कार्यकर्त्या देखील आहेत, तर काय सांगाल, काळी दिवाळी आपण साजरी करत आहात?
काळी दिवाळी आम्ही ह्यासाठी साजरी करतो आहे, कारण खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं होतं हेक्टरी 50,000 रुपये मदत शेतकऱ्यांना मिळावी, कारण पुराने जवळजवळ शेतकऱ्यांच्या रानामध्ये भरपूर सोलापूर जिल्ह्यामध्ये थैमान घातलेलं होतं, तरी अजूनही शेतकऱ्याला 50,000 राहिले, परंतु कुणाच्या खात्यावरती अद्यापर्यंत 1,000 सुद्धा जमा झालेले नाही आहेत.
जेव्हा अण्णासाहेब.
दिवाळीसारखा सगळ्यात मोठा सण असून शेतकऱ्यांना या सणापासून वंचित राहावं लागले. फक्त इतर संस्थांनी दिलेली मदत, किट वगैरे त्यांच्यापर्यंत पोचलेलं आहे, सरकारची मदत अद्यापर्यंत पोचलेली नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करत आहोत.
आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत, तर मावशी काय नाव आहे,
गोदाबाई कड्याप्पा सोंडगे.
काय आंदोलन करतात?
अहो, शेतकऱ्यांना पैसे काय तर पाठवावं लागते, तर आमची रानं धुवून गेली, पूर आला, काय सुद्धा आम्हाला मिळलेलं नाही. काय काय लोकाशींना मिळलं म्हणते ती, नाही बी म्हणते ती. आम्हाला काय अजून एक रुपयासुद्धा आम्हाला खात्यावर जमा नाही. आम्ही माझं 7 एकर रान धुवून गेले.
आपल्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते देखील आहेत, पदाधिकारी मोहोळ, नुकतीच मोहोळ शहराध्यक्षपदी निवड झाली, तर साहेब काय सांगाल, आंदोलन करतात?
या ठिकाणी या सरकारचा आम्ही निषेध करतो, कारण या सरकारनं शेतकऱ्यावर पिठलं भाकर खायची वेळ आणलेली आहे. या सरकारनं या शेतकऱ्याला काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आणलेली आहे. अक्षरशः टिंगल उठवले असून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय न घेता या सरकारनं या शेतकऱ्याच्या जे अतिवृष्टी व महापुरातून जे काही नुकसान झालं ते गेले अजून कित्येक वर्ष भरून न निघण्यासारखं आहे. ह्याला ठोस कुठली तरी भूमिका घेणं गरजेची होती. एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे शासनाचे तिन्ही चाकं असलेले टमटम या ठिकाणी येऊन गेले, पण त्यांनी भेट देऊनही कुठला ठोस निर्णय घेतला नाही. म्हणून आज आम्ही राज्यभर मोहोळ शहर काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी ठेस चटणी भाकर व पिठलं भाकर करून ह्या जे आंदोलन करत आहोत, म्हणून या सरकारचा आम्ही धिक्कार व निषेध करत आहोत.
या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते हे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यात प्रचंड असं अतिवृष्टीनं नुकसान झालं होतं, त्याचबरोबर सीना नदीला महापूर आल्याने नदीकाठचे शेती असतील, गावे असतील आणि शेतकऱ्यांची पिके असतील, वस्ती असतील यांना मोठा फटका बसला. परंतु सरकारने घोषणा केली होती की आम्ही दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करू, त्यांना मदत देऊ. ही जी मदत आहे ती जमा झाली नसल्याचं या काँग्रेस कार्यकर्त्याचं म्हणणं आहे आणि सरकारचा निषेध करत या ठिकाणी पिठलं भाकर आंदोलन करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.